आज दिनांक 16 नोव्हेंबर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षितिजावर आपल्या प्रखर तेजाने तळपलेल्या एका अलौकिक कलावंताची म्हणजेच डॉक्टर श्रीराम लागू यांची ही जयंती. त्यांनी केवळ अभिनय केला नाही, तर प्रत्येक भूमिकेला आपल्या चिकित्सक बुद्धीने आणि दाहक अभिनयाने एक वैचारिक अधिष्ठान दिले. नटसम्राट ही उपाधी केवळ त्यांच्या अभिनयाने नाही, तर त्यांच्या संपूर्ण जीवन प्रवासाने आणि वैचारिक धैर्याने सार्थ ठरवली. डॉक्टरी पेशात स्थैर्य आणि सन्मान असतानाही त्यांच्या मनातील कलावंत स्वस्थ बसू शकत नव्हता. रंगभूमीवरची ओढ त्यांच्या बुद्धीवर आणि आत्म्यावर इतकी तीव्र होती की अखेरीस त्यांनी एक महत्त्वपूर्ण टप्प्यावर आपल्या स्थिर वैद्यकीय व्यवसायाला पूर्णविराम देण्याचा धाडसी निर्णय घेतला. 1969 साली वयाच्या 42व्या वर्षी त्यांनी व्यावसायिक रंगभूमीवर पूर्णवेळ अभिनेता म्हणून पदार्पण केले. वसंत कानेटकर लिखित इथे ओसंडला मृत्यू या नाटकातून त्यांनी व्यावसायिक रंगमंचावर श्रीगणेशा केला आणि अभिनयाच्या या अपरिहार्य प्रवासाची सुरुवात केली. Natyavishwas पुणेच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.